बिल मांडलं तेव्हा तुम्ही सभागृहात नव्हतात, तेव्हा तुम्ही काय ऐकलं आणि त्याच्यावर काय बोलणार आहात?
अध्यक्ष महोदय, सन नानाभाऊ काहीच नाही त्याच्यामध्ये,
एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे.
काहीच नाही.
नाही. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन ते अकरा, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत.
नानाभाऊ काहीच नाही त्याच्यामध्ये,
अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे.
काहीच नाही.
होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. खंड दोन ते अकरा, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री सीएम साहेब, बिल मांडलं तेव्हा तुम्ही सभागृहात नव्हतात, तेव्हा तुम्ही काय ऐकलं आणि त्याच्यावर काय बोलणार आहात?
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोकायुक्त विधेयक दोन हजार पंचवीस संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीस विधानसभा विधेयक क्रमांक एकशे दहा महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीस विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. विधेयक संमत झाले.
शासन.